नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay, double nine seven zero nine five four nine five four, Hiresh, nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Ashmira कमरचा सन्मान. दिग्रसच्या अंजुमन उर्दू विद्यालयाची अश्मिरा कमर कमर बारावी तालुक्यातून प्रथम. Digras येथील अंजुमन उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी अश्मिरा कमर मोहम्मद मुस्तकीम बारावी तालुक्यातून प्रथम आल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. कला शाखेतून तिने एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशीच्या सरासरीने सहाशे पैकी पाचशे एक्कावन्न गुण प्राप्त केले. अश्मिरा कमर मोहम्मद मुस्तकीम पहिल्या वर्गापासूनच अभ्यासात हुशार व अग्रेसर आहे. दहाव्या वर्गात देखील तिने नव्वद टक्के गुण मिळवले होते. स्पर्धा परीक्षेत भाग्य आजमावण्याचा मानस तिने यावेळी व्यक्त केला. तिचे वडील कलगाव येथील खाजगी शाळेवर सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. अंजुमन उर्दू शिक्षण संस्था तसेच हायस्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे तिचा आज मंगळवारी सकाळी सत्कार करण्यात आला. संस्थेच्या उपाध्यक्षा खुर्शीद बानो कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. सचिव हाजी सज्जू पैलवान, निवृत्त मुख्याध्यापक हाजी एजाजुद्दीन, मुख्याध्यापक सुहेल जावेद, पर्यवेक्षक उजमा खान, पत्रकार अफजल खान, अश्मिराचे वडील मोहम्मद मुस्तकीम आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. Digras तालुक्यातून बारावीत प्रथम येऊन समाज व शाळेचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल अश्मिरा कमरचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन गौरव व सत्कार करण्यात आला. तिचे वडील मोहम्मद मुस्तकीम यांचा देखील शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव हाजी सज्जू पैलवान, हाजी एजाजुद्दीन व इतर मान्यवरांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मजहर अहमद खान यांनी केले. प्रास्ताविक सय्यद मोहसिन यांनी तर मोहम्मद शफीक यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी व इतर मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.